नमस्कार, साप्ताहिक आनंद वैभवच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत कोकण विभागाचे पदवीधर विभागाचे श्रीयुत सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब. आज आहे भाऊबीजेचा दिवस, एक आनंदाचा दिवस आहे, बहिणींचा दिवस आहे. सर, तुम्ही आज भाऊबीज आहे, तर आपल्या महाराष्ट्रातल्या भगिनी खूप खुश आहेत. तुम्ही जे 1500 रुपये दिलेले आहेत त्या खूप खुश आहेत. तर तुम्ही या दिवाळीनिमित्त, भाऊबीजेनिमित्त आपल्या या सर्व महिला भगिनींना काय संदेश द्याल?
मी सगळ्यात पहिले तर साप्ताहिक आनंद वैभवच्या माध्यमाने सर्वच आपल्या ठाणेकरांना दिवाळीच्या, पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या मनापासून शुभेच्छा देतो. ही दिवाळी सगळ्यांना सुख समृद्धीची आणि भरभराटीची राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आपण जसं म्हटलात की शासनाने आता आपलं जे महायुतीचं शासन आहे, महायुतीच्या शासनामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमाने अनेक विकासाच्या योजना या ज्या राबवल्या गेल्या, त्याच्यामधलंच लाडकी बहीण ही योजनाही आहे. त्याचबरोबर अनेक आपले जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये ज्यांना आर्थिकरित्या सक्षम करायचं आहे या दृष्टिकोनानेही अनेक योजना या राज्य शासनाच्या चालल्या आहेत. त्याच्यामुळे निश्चितच राज्याची प्रगती हा या शासनाचा मुख्य उद्देश आहे. आत्ताच दिवाळीच्या अगोदर माननीय मोदीजींनी GSTच्या संदर्भातल्या अतिशय महत्त्वाची घोषणा केली आणि त्याच्यामुळे GSTची एक फार मोठी सवलत ही नागरिकांना भेटली आणि पहिले 4 सूत्रांमध्ये असलेली ही GST आता 2 सूत्रांवरती आले आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी GSTच्या टप्प्याच्या बाहेर गेल्या. याच्यामुळे नागरिकांना या दिवाळीमध्ये खरेदीचाही एक त्या मानाने आनंद घेता आला.
तर हे होते निरंजनजी डावखरे साहेब. मधुकर आयरे, आनंद वैभवसाठी ठाणे.